आकाशवाणी MUMBAI. दर्शना जोगदनकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विविध मुद्द्यांवरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब. भारतीय तरुणांच्या कौशल्य विकासावर शासन भर देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. भारतीय नौदलाच्या तुशील या युद्धनौकेचं जलावतरण संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते आज होणार. MAHARASHTRA विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड. आणि आशिया चषक ज्युनियर हॉकी स्पर्धेत भारतीय महिला संघाचा बांगलादेशवर दणदणीत विजय. संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आज विविध कारणांवरून आधी दुपारी 12 वाजेपर्यंत आणि त्यानंतर 2 वाजेपर्यंत तहकूब झालं. लोकसभेत आज विरोधी पक्षांनी अदानी उद्योग समूहावरच्या तथाकथित लाचखोरीच्या आरोपांवरून गदारोळ केल्यानं सभागृहाचं कामकाज दुपारी 12 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. सकाळी कामकाजाला सुरुवात होताच विरोधकांनी या प्रकरणी निषेधाच्या घोषणा दिल्या. प्रश्नोत्तराच्या तासात इतर मुद्दे उपस्थित करता येणार नाहीत असं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी सांगितल्यावर गदारोळ वाढला. त्यानंतर सभापतींनी कामकाज 12 वाजेपर्यंत आणि त्यानंतर 2 वाजेपर्यंत तहकूब केलं. त्यापूर्वी संसद भवन परिसरातही विरोधकांनी या मुद्द्यावरून निदर्शनं केली. CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, DMKचे TR Balu, RJDचे मनोज झा इत्यादी नेते यात सहभागी झाले होते. राज्यसभेत सत्ताधारी तसंच विरोधी पक्षांनी विविध कारणांवरून दिलेल्या तहकुबीच्या नोटीस अध्यक्ष जगदीप धनखड यांनी फेटाळून लावल्या. सभागृहाचं कामकाज नीटपणे चालू देण्याचा आग्रह त्यांनी धरला. मात्र गदारोळ चालूच राहिल्यानं राज्यसभेचं कामकाजही 12 वाजेपर्यंत आणि त्यानंतर 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. भारतात येणाऱ्या काळात तरुणांची संख्या सर्वात जास्त असणार असून या तरुणांच्या कौशल्य विकासावर शासन भर देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. राजस्थानमध्ये जयपूर इथं होत असलेल्या रायझिंग राजस्थान या वैश्विक गुंतवणूक परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते संबोधित करत होते. सध्या भारत तंत्रज्ञान आणि इंटरनेटच्या साहाय्यानं लोकशाही, लोकसंख्याशास्त्र आणि डेटा पॉवर या क्षेत्रांमध्ये अव्वल स्थानावर पोचला आहे. तसंच गेल्या 10 वर्षात भारत जगातली 5वी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली असून भारताच्या FDI आणि निर्यात क्षेत्रामध्ये दुपटीने वाढ झाली आहे. राज्यांचा विकास हा महत्त्वाचा असून राजस्थान हे उद्योग क्षेत्रातलं विश्वासार्ह राज्य असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. 3 दिवस चालणाऱ्या या परिषदेत 32 राष्ट्रांच्या प्रतिनिधींसह 5,000हून अधिक व्यावसायिक, व्यापार प्रतिनिधी, राजदूत आणि गुंतवणूकदार सहभागी झाले आहेत. 17 देश या परिषदेचे भागीदार आहेत. राज्यात गुंतवणुकीला चालना मिळावी म्हणून राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी ऊर्जा, MSME, पर्यटन तसंच खाणकाम या संदर्भात नवीन 9 धोरणं लागू केली असून या शिखर परिषदेला प्रारंभ होण्यापूर्वी गुंतवणुकीशी निगडीत 30 लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार करण्यात आले आहेत.
रशियाच्या कॅलिनिनग्राड इथल्या यंत्रा बंदरात भारतीय नौदलाच्या बहुपयोगी क्षेपणास्त्र सज्ज अत्याधुनिक INS Tushil या युद्धनौकेचं जलावतरण संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते आज होणार आहे. यावेळी नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी देखील उपस्थित असतील. संरक्षण मंत्री सिंग यांचं काल रात्री 3 दिवसांच्या रशियाच्या दौऱ्यावर आगमन झालं आहे. ते आज होणाऱ्या उभय देशांच्या लष्करी आणि लष्करी तंत्रज्ञान विषयक सहकार्यावरच्या आंतर सरकारी आयोगाच्या 21व्या बैठकीचं रशियाचे संरक्षण मंत्री आंद्रे बेलोसेव यांच्यासोबत सहअध्यक्षपद भूषवतील. औद्योगिक सहकार्यासह दोन्ही नेते उभय देशांच्या लष्करी संरक्षण क्षेत्रातल्या बहुआयामी संबंधांचा आढावा घेतील. तसंच परस्पर हिताच्या समकालीन प्रादेशिक तसंच जागतिक मुद्द्यांवर वैचारिक देवाणघेवाण करतील. संरक्षण मंत्री यावेळी मॉस्कोमध्ये दुसऱ्या महायुद्धात वीरमरण प्राप्त झालेल्या सोव्हिएत सैनिकांना the tomb of the unknown या समाधीस्थळी श्रद्धांजली वाहतील. तसंच स्थानिक भारतीय समुदायाशीही संवाद साधतील. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी काल नॉर्वे आणि भारत यांच्या दरम्यान स्टार्टअप पूल सुरू करण्याचा प्रस्ताव दिला. उभय देशांच्या व्यापार संबंधांना वृद्धिंगत करण्यासाठी वचनबद्ध असल्याचं गोयल यांनी सांगितलं. भारतीय उद्योग महासंघ, अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग यांच्या सहकार्यानं MUMBAI त आयोजित भारत नॉर्वे व्यावसायिक चर्चेला संबोधित करताना गोयल बोलत होते. नुकताच भारत आणि युरोपियन मुक्त व्यापार संघटना यांच्यात नुकताच व्यापार आणि आर्थिक भागीदारी करार करण्यात आला. त्यात युरोपियन महासंघातल्या स्वित्झर्लंड, आयर्लंड, नॉर्वे आणि लिंकटेस्टीन या विकसित राष्ट्रांचाही समावेश आहे. दिल्लीच्या शंभू सीमेवर सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनासंबंधी नवी याचिका दाखल करून घेण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला आहे. या संबंधात न्यायालयात आधीच याचिका प्रलंबित असल्यानं त्याच मुद्द्यावर नवी याचिका न्यायालय स्वीकारणार नाही, असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेखालील पीठानं आज नमूद केलं आहे. आंदोलनासाठी महामार्गावर अडथळे आणणं हा राष्ट्रीय महामार्ग कायद्यानुसार गुन्हा आहे आणि म्हणून न्यायालयानं आंदोलनकर्त्यांना हटवण्याचे आदेश द्यावेत, यासाठी ही याचिका दाखल करण्यात आली होती. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MAHARASHTRA विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची आज बिनविरोध निवड झाली. हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी अध्यक्षपदासाठी नार्वेकर यांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला होता. त्यांच्या विरोधात अन्य कोणीही उमेदवार नसल्यानं हा प्रस्ताव सभागृहानं एकमतानं मंजूर केला. त्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तसंच जयंत पाटील आणि नाना पटोले यांनी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं अभिनंदन केलं. नार्वेकर यांची ओळख विद्वान आणि संयमी अशी असून राज्याच्या इतिहासात सलग दोनदा पद भूषवणारे ते चौथे व्यक्ती आहेत, असं देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं.
आधीच्या कार्यकाळात अध्यक्षांनी ज्या प्रकारे निपक्षपातीपणे कामकाज चालवलं तीच परंपरा पुढे सुरू राहील असं फडणवीस म्हणाले. त्याआधी सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यावर हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी जयंत पाटील, विनय कोरे, सुनील शेळके आणि उत्तम जानकर यांना विधानसभा सदस्यत्वाची शपथ दिली. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा परिचय करून दिला. झारखंड विधानसभेचं विशेष अधिवेशन आजपासून सुरू झालं आहे. विधानसभेचे तात्पुरते अध्यक्ष स्टीफन मरांडी यांनी सदस्यांना शपथ द्यायला सुरुवात केली आहे. शपथग्रहण संपल्यावर उद्या विधानसभा अध्यक्षांची निवडणूक होईल. त्यानंतर हेमंत सोरेन सरकारच्या विश्वासदर्शक ठरावावर मतदान घेतलं जाईल. बुधवारी राज्यपालांचं अभिभाषण होईल आणि त्यानंतर राज्याचा पुरवणी अर्थसंकल्प सादर केला जाईल. ओमानमध्ये मस्कत इथं सुरू असलेल्या महिलांच्या कनिष्ठ गट आशिया चषक हॉकी स्पर्धेत काल भारतीय संघाने बांगलादेशावर 13-1 असा दणदणीत विजय मिळवला. भारतातर्फे मुमताज खान हिनं 4 तर कनिका सिवाच आणि दीपिका यांनी प्रत्येकी 3 गोल केले. आज गट साखळीतला भारताचा दुसरा सामना मलेशियासोबत होणार आहे. ही स्पर्धा पुढच्या वर्षी चिली इथं होणाऱ्या कनिष्ठ गटाच्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठीची पात्रता फेरी आहे. हाँगकाँगमध्ये सुरू होत असलेल्या जागतिक स्क्वॅश संघ अजिंक्यपद स्पर्धेत सुरुवातीच्या क गटात भारतीय महिला गटानं कोलंबियाचा 2-1 असा पराभव केला. आज भारतीय महिला संघाची गाठ बेल्जियम संघासोबत पडणार आहे. भारतीय पुरुष संघ या स्पर्धेतला सलामीचा सामना आज खेळणार असून त्यांची लढत कोलंबिया संघाबरोबर होईल. फिडे जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत भारताच्या डी गुकेशचा सामना चीनच्या गतविजेता डिंग लिरेन यांच्याशी होणार आहे. दुपारी 2:30 वाजता सिंगापूर इथं हा सामना होणार आहे. गुकेशनं कालच्या सामन्यात विजय मिळवून स्पर्धेत 6-5 अशी आघाडी घेतली आहे. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळ आज बांगलादेशची राजधानी ढाका इथं पोचलं. दोन्ही देशातल्या परराष्ट्र धोरणांसंबंधी चर्चा यावेळी होणार आहे. बांगलादेशात नवीन हंगामी सरकार स्थापन झाल्यानंतरची दोन्ही देशातली ही पहिलीच बैठक आहे. बांगलादेशच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या महासंचालक इशरत जहाँ यांनी मिस्त्री यांचं ढाक्यात स्वागत केलं. सिरियामध्ये परिस्थिती गंभीर झाली असली तरीही राजधानी दमास्कसमधल्या भारतीय दूतावासाचं कामकाज सुरू राहणार आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दूतावास स्थानिक भारतीयांच्या संपर्कात असून ते सर्व सुरक्षित आहेत. भारतीयांच्या मदतीसाठी दूतावास उपलब्ध असेल असंही त्यांनी सांगितलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विविध मुद्द्यांवरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब. भारतीय तरुणांच्या कौशल्य विकासावर शासन भर देत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन.
भारतीय नौदलाच्या तुशील या युद्धनौकेचं जलावतरण संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते आज होणार. MAHARASHTRA विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड. आणि आशिया चषक ज्युनियर हॉकी स्पर्धेत भारतीय महिला संघाचा बांगलादेशवर दणदणीत विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.